शाहूवाडी तालुक्यात वाघ आणि बिबट्यांकडून पाळीव प्राण्यांवर हल्ले होण्याचं प्रमाण वाढलं आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये वाघ आणि बिबट्याची दहशत पसरली आहे. वनविभागानं जंगली प्राण्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकरी वर्गातून होतीये. शाहूवाडी तालुका डोंगरी तालुका म्हणून ओळखला जातो. सह्याद्रीच्या कड्या कपारीत आणि जंगलाशेजारी एकशे एकतीस गाव आणि दोनशे पन्नास वाड्या वस्त्या वसल्या आहेत. वनविभागाचं जंगल आणि गावांमधील अंतर अवघे पाच ते सहा किलोमीटर एवढंच आहे. तालुक्यातील काही गावं चांदोली अभयारण्यालगत आहेत, त्यामुळे वन्य प्राण्यांचा वावर सतत असतो. गावाशेजारील जंगलात वन्य प्राण्यांचा अधिवास आहे. मागील वर्षी अंबाई धनगर वाड्यावरील शाळकरी मुलगी बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडली होती. आतापर्यंत पाच ते सात जण बिबट्याच्या हल्ल्यात गंभीर जखमी झालेत. पन्नास ते साठ पाळीव कुत्र्यांचा फडशा जंगली प्राण्यांकडून पाडलाय. सध्या बिबट्या आणि वाघ या वन्य प्राण्यांचा प्रजनन काळ सुरू आहे. त्यामुळे वन्य प्राणी आपली पिलं सुरक्षित राहण्यासाठी ऊस आणि जंगलाचा आसरा घेत आहेत. चार दिवसांपूर्वी रेठरे इथं बिबट्याची पिल्ली आढळून आली आहे, तर लोणाने इथं ऊसाच्या शेतात पट्टेरी वाघाचं दर्शन झालं होतं. त्यामुळे शेतकरी शिवारात जाताना घाबरत आहेत. तालुक्यातील शित्तूर, वारुण, लोणाने, अंबा, कोतोली, धनगरवाडा, अणुस्कुरा, परळे, निनाई, उदगिरी आणि धनगरवाड्यांच्या परिसरातील जंगलात बिबट्याचा वावर आहे. बिबट्यानं गाय, म्हैस, कुत्रा, शेळ्या, मेंढ्या या पाळीव प्राण्यांवर हल्ले केलेत. जंगलाच्या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या वाहनधारकांना अनेकदा बिबट्याचं दर्शन झालंय. त्यामुळे रात्री अपरात्री वाहन चालवणं भीतीदायक ठरतंय. बी न्यूजसाठी शाहूवाडीहून राजाराम कांबळे.